या चोवीस तासातील अपडेट आपले एमबीबीएस, बीडीएस, बीएमएस, बीएचएमएस साठी, महाराष्ट्रासाठी नाही तर पूर्ण ऑल इंडियासाठी, जी medical counselling committee, government college, deemed college, M B B S, B D S साठी काम करणारी ही वेबसाईट. तर या वेबसाईटवर हे जे आहे, तर हे दोन हजार पंचवीस हे बऱ्याच दिवसापासून आहे, पण यावर कुठलंही अपडेट अजून आलेलं नाही. महत्वाचा विषय आहे की गुजरात राज्यानं आपली नोटिफिकेशन काल पब्लिश केलेली आहे. त्यांच्या काउन्सिलिंगचं शेड्यूल आलेलं आहे गुजरात राज्याचं. आणि अजून एक दुसरं स्टेट आहे की ज्यांनी आपलं काउन्सिलिंगचं शेड्यूल पब्लिश केलेलं आहे आणि ते सुद्धा सर्व कोर्सेससाठी, M B B S, B D S, B M S, B H M S, all courses. कर्नाटकचं हे काउन्सिलिंग शेड्यूल. तर यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी करायचं काय, तर हे सगळं सविस्तर दिलेलं आहे. आणि आपला कर्नाटक बीएमएसचा जो ग्रुप आहे, तर तो सुद्धा फॉर्म झालेला आहे. तुम्हाला जर कर्नाटकचं बीएमएस करायचं असेल काउन्सिलिंगमध्ये, तर एक व्हिडिओ आहे बनवलेला अगोदरचा, तर तो सविस्तर बघा, कारण या व्हिडिओची लेंथ वाढू शकते. कर्नाटकचं बीएमएसचं काउन्सिलिंग जिजाऊ अकॅडमी थ्रू तुम्ही जर का केलं, तर त्यामध्ये तुमचा सुद्धा खूप फायदा पुढे होऊ शकतो. तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या, थोडक्यात एजंटच्या ज्या माध्यमातून तुम्ही जाताय, तर तो पैसा तुमचा थोडा कमी होऊ शकतो. आम्ही प्रॉपर काउन्सिलिंग करतो. आमचा संबंध फक्त आमच्या काउन्सिलिंग फीसशी असतो. कॉलेज फीसशी तुम्ही स्वतः बोलणं करून तुमचं ठरवून घेऊ शकता. तर त्यामुळे काउन्सिलिंगचा एक प्रॉपर बेनिफिट तुम्हाला होऊ शकतो. आणि कर्नाटकमध्ये जे बीएमएस कॉलेजेस आहेत, तर ते वेगवेगळ्या प्रकारचे कोटाज आहेत, तर ते सगळं गाईड आम्ही तुम्हाला वन टू वन करतो. तर त्यामुळे ती काळजी करू नका. महाराष्ट्रासाठी जर तुम्ही विचारत असाल आणि ऑफिसला व्हिजिट करत असाल, तर येऊ नका. आमचे महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन ऑफिसला व्हिजिट करून नंतर मग अ, पैसे पे करतो सर, तर हे बंदच झालेलं आहे. तर त्यामुळे आमचे सगळे ग्रुप महाराष्ट्राचे फुल झालेले आहे. सध्या ऑफिसला जे काउन्सिलर भेटतील, तर ते सुद्धा तुम्हाला तेच सांगतील. ओके, आज आपण थांबूया. बाय.